अय नमस्कार नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. दूध काढले बघा एका म्हशीचं, एकाच झाले, दोन म्हशी आहेत आज. बघा केवढं बघा, आत्ता गेलेल्या म्हशीचं तीन थानाचंच दूध आहे आज. एक थान तरी रेड्याला सुटतोय बघा मी. बघा ही रात्रीचं दूध आहे, काही लय लांब असल्यामुळं घालत नाही बघा आम्ही, त्यामुळं सकाळ नेतो. किटली वाळवून भांडी वाळवून ठेवलं म्हणजे राहतं. बघा, ही वत्ती बघा ह्यात.
थोडं अर्धा लिटर त्यांना ठेवू.
ते रतीब लावलाय ना, त्यामुळं आलं बघा हे.
हां,
ये ये पळत ये. तो रेडा सोडती बघा मी.
हां,
रेडा पेस तर मग ही रेडा सोडायचा.
रेड आहे, रेड ती.
रेडा काय येत बाबा, पाय तोडू नको. हो बाबा. मला लय बघा. काय करायचं राव? ए रेडा, दहावीच लय हे आहे.
गाठी लय लांबच होते ती. रेडा.
त्याला का नवीन दाव आणलेलंच लवकर.
ना नवीन दावला ही दावा ही झाली.
बाद झालंय जरा दाव.
पी आता किती पियायची ती पी मग.
हा आणू. दूध देतोय बघा मी. ही हाय 1 लिटरची किटली आणि मी अर्धा लिटर रतीब लावलेला आहे. काहीतरी करून आला पाहिजे पैसा आपल्याला. जरा ढळका दळतच जाऊ द्या, कमी कुठं ठेवून आहे का नाही दुधाचा आ?
कमी पडलं नाही पाहिजे, कमी मापात माप पाप झालं नाही पाहिजे.
जादा का जायना व्हायचं, डेरीला कमी पडेल आपल्या.
मग काय,
पण लयच कमी. किटली किती हीच होते.
एका म्हशी झाला आता.
अजून एका म्हणजे झालं बघा, एका ते सोडावं लागतोय.
ही रेडा सोडावं लागला आता. हां, आणि मॅट बादली.
बाजारा बायानं तवली कुठे ठेवली तुम्ही?
तवली हो, तवली हिता पाट.
बसायचं तुमचा पाठ. तुम्ही लग्नात आहोत त्याची केली नाही एवढी म्हशी दूध करता आणि तेच करताय राव.
मग
अरे डा. चल. जायला पाहिजे.
ही काय हातान पानवती ती, थोडं पाजलं की हातान पानवायची ती.
परत बांधायची ओढून नाही.
हां, ही पाच थानाची म्हस आहे बघा.
ही पाच थानायची.
ही आई होती तेव्हा एकाची काढली होती, पण पुन्हा रयत केली आई नाही ना का.
तिला बी काय होती रयत केली आणि आता बी मनानेच रयत झाली. त्या आत्याला वाटत असेल मी वारले म्हणून काय झालं, मसर ऐकताय काय तुम्ही, म्हणून काहीतरी बघा ती राहिली आपली. असू द्या, उलट राहिली म्हणून. अहो 6-6 लिटर दूध एका टायमिंगला देते बाजरीन म्हैस. आ आणि मी बी फकडीन काढते दूध, अशी दोन दोन हाताने पिळते का नाही, लय दूध बघा उरकत या कना कना कना.
हा वडाचा जरा आता.
अहो काय चुकलं नाही त्यांना. वडू काय
वड वड.
वडकी म्हशीच म्हणतात ना.
जाम बांधाला रेडा की.
येडा की. त्याला इकडं बांधाला बांधायचं बघ जरा वेळानं.
ही बी रेडं बांधाचा.
होय होय. याने बाबा शान कसं टाकलं.
खत आहे, शेताला खत असतो ती. शेरड बी आज निवांत उभा राहिली ती का?
मग फुगले त्यांना तर का म्हणायचं.
रेडा बघा, सव्वा महिन्याचं रेडा काय, एक महिना 5-6 दिवसाचा रेडा काय बघा, सव्वा महिना व्हायला येत अजून तर कसं रेडा सांभाळले बघा बरं.
आज पहिल्यांदा बघा त्या ठाणातलं थोडं दूध अर्धा लिटर सगळं पिळलं नाही बघा.
हो, चार शिळ्या काढल्या होत्या. आता थोडं कमी कमी करत येईल ह्याला.
मग काय. ही ह्यांचं बसायचं पाठी माझी ही पाणी म्हैस पानवायला ये यार जरा त्याच्या बघा मला काय करायचं.
झोप्या दररोज
मग तर बसती मी. ही तुमचा पाठ दोन मसरात झालं बघा दूध काढून चालली बघा वाटायला. किटल्या तर एवढ्यात भरती वाटते मला. एका म्हशीचं राहते बघा अजून.
दूध वाढलं बघा.
भरलंच बघा. इथं आहे एक किटली. दूध बघा कालच खाल्लेलं खायचं बघा, यात बघूल्यात दूध आहे बघा, त्यामुळे बघा मी तसंच ठेवले. लय दूध बी खात नाही ती लेकरं बी, लेकरं बी आंबून गेले ती सगळी. म्हणून
आता ह्या तिसऱ्या म्हशीच काढायला चालू आहे.
तेवढी तिकडेच राहिली.
तकडच राहिली का? अगर येडाक सोडत राहिली की आता
परत सोडू राहू दे.
सोडू तुम्ही आता.
बरं सोडा तुम्ही. मी पाणवते म्हैस वर.
हा.
म्हैस पाणवते.
अरे येडाक चल, रेडाक चल, रेडाक चल चल. बघा ही रेडी आहे बघा, मोठी लाड झाली आहे बघा रेडी आता. ही जवळजवळ 3 महिन्याची फक्त रेडी आहे बघा ही, 3-3.5 महिन्याची.
आणि हवा इकडे शिरड आहेत बघा. शिरड बेता करड ही मिळवायची ती बघा. लय रे बघा ही आम्ही आडोसा केलाय बघा. ती बारकी करड पिल्ली जर लांबली ती का त्याला आडोसा केलाय. झालं बघा, तीन मसराचं दूध काढून झालं बघा. आता काय नाही, संपलं का?
आता काय नाही, आता बसायचंच आहे, है का नाही?
<laughs> बसायचं कुठलं ग आता? जनावर लांबडी बांधायची, दूध घालायचं जायचं आहे, त्यानंतर शेरड करड मिळवायची ती अजून. बरोबर आहे का? बघा, अशा तऱ्हेने तीन मसराचं दूध काढून तयार झालेलं आहे बघा.
चालली बघा मित्रांनो शेरड बाहेर. चल ये, ये तुझ्या पैसे बाळापाशी जाते तुझ्या. ही तुझं बाहेर आहे, येतो तुझं बाहेर.
ही बारका आहे, बोकड आहे बघा.
बारकं आहे बघा आता.
आणि ते आतलं काय?
ती पाटोर आहे.
पाटोर आहे बघा. होय, मोठं झाले जरा, थोडंसं मोठं झालंय. आणि हवा ही लय थंडी पडली आहे म्हणून हवा ही असं केले बघा.
मग आता ठेवायची मका. मका सकट घेऊन आलोय बघा. नक्की आहे. शिळ्या येणार आहे ते मला माहित होतं.
सरकी आहे, गोळी आहे.
एवढी एवढी, कारण कडदान आहेत त्यामुळे थोडी थोडी चारावं लागतं.
लय झाले का ती मका?
नाही, थोडी. रात्री वैशीच चारायची. प्यायला लागले बघ ते.
एक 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 करोड असले मग गज फुगतंय.
गच फुगतंय, मग दूध पुरतंय त्याला. आणि दोन करड झाली की एकाला दूध पुरत नाही, दुसऱ्याची कुठं मग ही नाव का अशी मार्काट होते ती बघा. आमच्यात हाय तीच पहिली, त्यामुळे दोन दोन काय होणी एक झालं म्हणजे ती तर गुटगुटीत आहे नुसतं. दूध निमार्द उरतं, मी ते काढत सकट नाही जरा.
<laughs>
जर रात्री पितो म्हणते. पहिल्या दिवशी जरा अपदा करते, परत तुमची येऊन बाहेर पेटते, मग भारी वाटतंय. आता बघा चूल पेटलेले, पाणी हाय त्या चुलीवर. तर अजून नवऱ्याला माझ्या मेकअप लागतोय म्हणून ठेवले बा, भांड्याचा पाळा बसलाय घासायचा अजून. तेलाची बाटली. ते आज आबाळ आहे बघा जरा. आज रात्रभर गारच लागलं नाही जरा जरा बरं वाटलं झोपायला. काय म्हणताय कोणा कसलं पाऊस येईल असं वाटतंय मला. किती आबाळ भरलंय गच्च नुसतं, धुकं पडल्यावानी झालंय सगळीकडे. इथलं इकडं सकट दिसत आहे. काय करायचं, धड पाऊस बी ना मोठा, लय अवघड झाले.
तिला मका लय झाली बघा.
झाले.
कमी काय लागते, बस करा आता.
तुमच्या मनात आताच दुसऱ्या शिळीला ठेवते. बोकडाला बघा एकाच टायमाला ठेवते.
करडाला गिरायक आलतं, करड 8 करड 10,000ला मागतंय, 11,000ला मागतंय.
मग काय करायचं?
करड पण लय खराब झाली हो. घराकडे काय खायला नव्हतं तर.
आता खाऊन फुकतील होते. बघा हे खायला लागली बापा बाबा.
करडं सुद्धा खाया बघते बघा.
होय होय, त्याला आता नाही की अहो बारके पण सोडत नाही बघा. आता त्याला मका खायला लागलं, त्याला शिकवली मका खायला, मग करडाच्या कमरा अशा जाड होते. आता लय बारीक झाड ठिसूळ नसते. काय करायचं? ही जनावर अजून तिकडे बांधून नेऊन बांधायच्या ती.
ही जी का बघा खाती.
होय, तिला खायला का?
ही जरा दमान खाते. अहो, ही पहिल्यांदा पाठू पाजत नव्हतं, लय आपदा केली.
आपदाशिवाय ह्या जीवनात आहे का मित्रांनो काय? आपदा संघर्ष करावाच लागतोय माणसाला, तेव्हा हाय.
संपली वाटतं मका.
परपंच. संपली आली संपली.
काढ ती पाठी बाहेर आणि बागर बांध आता.
बांधायची आहे कशाला आता?
मग
एकाच आहे याच्यावर ठेवायचे. हे ना का इथं हाय.
हां हां.
मी हाय इथंच की अजून. खाल्ली बघा मका.
आता हसा हुक लावायचा.
लागतोय आता.
हे काय बघा मित्रांनो, सकाळ सकाळ पारी बघा ही सगळं दूध काढायची, शेरडं करडं मिळवायची, मका चारायची, हे लय मोठी धावपळ चालू आहे बघा.
हे केल्याशिवाय तर पोटाला अन्न मिळत नाही राव. का करायचं? म्हशीच्या दुधाचा पगार येतोय तेवढा लागतोय खाया प्यायला.